हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे रक्षाबंधन स्पेशल आणि नारळी पौर्णिमा स्पेशल अतिशय सोपी रेसिपी आहे. खूपच कुणालाही जमेल एवढी साधी सरळ रेसिपी आहे. तर त्यासाठी एक दोन मोठे फुलपात्र दूध आहे आणि दूध आता मिडियम गॅसवर याला ढवळत राहायचं आहे. तर दूध निम्मं होईपर्यंत ढवळायचं आहे, बघू शकताय या पद्धतीने. आणि आपण रक्षाबंधनला नवीन बाहेरून पेढा आणण्यापेक्षा घरच्या घरी बनवला तर अप्रतिम पेढा तयार होतो. तीनच साहित्यातून आपल्याला पेढा बनवायचा आहे. तर घरामध्ये आपलं साहित्य उपलब्धच असते प्रत्येकाच्या घरात आणि त्याच्यातूनच आपल्याला तीन साहित्यातूनच पेढा बनवायचा आहे. बाहेर किती भेसळयुक्त पेढे असतात, त्याच्यात घरच्या घरी तयार केला तर अप्रतिम. तर आता याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायचं आहे. तर गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. आणि आता साखर विरघळेपर्यंत आणि याला ढवळायचं आहे. सारखं याला हलवत राहावं लागते कारण लगेच बुडी लागते दूध, तर याला व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. नंतर याच्यामध्ये एक कप मिल्क पावडर टाकायचं आहे, बघू शकताय. आता व्यवस्थित याला गिठोळी न राहता याला एकजीव करून घ्यायचं मिडियम गॅसवरच. व्यवस्थित आता किती छान कलर आलेला आहे. तर याला एक अर्ध्या तासामध्ये आपली मिठाई तयार होते. यावर्षी रक्षाबंधनला बाहेरून न आणता घरच्या घरी स्वीट मिठाई तयार करू शकतो आपण. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, तर खूपच भारी पेढा होतो घरच्या घरी. आता होतच आलेला आहे. छान व्यवस्थित घटसर झालं म्हणजे की एक चमच तूप घालायचं आहे, कारण तूप घातलं म्हणजे व्यवस्थित हाताला पण चिटकत नाही आणि खुसखुशीत पेढा पण होते. तर आता तूप सुटेपर्यंत याला व्यवस्थित आता गोळा करायचा आहे. याच्या व्यवस्थित मिक्स करून याचा आता तूप सुटायला लागले की आपलं पेढ्याला आपलं तयार आहे, बघू शकताय. तर याच्यामध्ये एक चिमूटभर आता इलायची पावडर घालायची आहे. तर इलायची पावडर घातल्यामुळे आता व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने पूर्ण असं मिक्स करायचं आहे. गॅस मिडियमच आहे. आता हा गोळा आपला होत आलेला आहे. तर एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता या पद्धतीने आता हे काढून घ्यायचं आहे. आणि सारण गरम आहे तर याला एक पाच मिनिट थंड करायला ठेवायचं आहे. थंड झालं म्हणजे असा गोळा तयार होतोय आणि हाताला काही चिटकत नाही. व्यवस्थित असा गोळा तयार झालेला आहे, बघू शकताय. तर याचा तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे पेढे तयार करू शकताय तुम्ही. तर खूपच भारी झालेला आहे. सारण पण खूप छान झालेलं आहे. पेढा जिभेवर ठेवताच विरघळणारा पेढा तयार होतोय आणि रक्षाबंधन स्पेशल घरच्या घरी मिठाई तयार आपली, बघू शकताय. झटपट तयार होणारी आणि तीनच साहित्यातून.
किती छान कलर पण आलेला आहे पेढ्याला आणि पेढा पण तसाच खुसखुशीत खूपच छान झालेला आहे. तर चला मग तुम्ही पण यावर्षी रक्षाबंधनला बाहेरून पेढा न आणता तर घरच्या घरी ट्राय करा, खूप भारी पेढा होतो हे. माझे दोन कप दुधामध्ये तर एवढे पेढे झालेले आहेत, बघू शकताय. अंदाजा पाव किलो पेढे आहेत हे. तर मी असे जाड मोठे मोठे बनवले आहेत, बारीक नाही. रक्षाबंधन स्पेशल पेढा.